रविवार दिनांक 27 जून रोजी वनप्रस्थ फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपणाचे हे पाचवे वर्ष साजरे करण्यासाठी महावृक्षारोपण उपक्रम सोनांबे शिवारातील आई तुळजाभवानी माता मंदिर परिसरात सुमारे 2100 दुर्मिळ जातींच्या वृक्षांची लागवड करण्यात येणार असून वृक्षप्रेमींनी या ठिकाणी सकाळी 7 वाजता हजर राहण्याचे आवाहन वनप्रस्थ फाउंडेशनच्या सदस्यांनी SCN न्यूजच्या माध्यमातून केले आहे.
गेल्या 4 वर्षांपासून वनप्रस्थ फाउंडेशन सोनांबे शिवारातील भवानी माता मंदिराच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करत आहे. हे वृक्षारोपणाचं 4 वर्ष पूर्ण होऊन हे 5वं वर्ष आमचं सुरू होत आहे आणि या वर्षामध्ये त्या ठिकाणी 2100 देशी दुर्मिळ प्रजातींच्या अशा रोपांची लागवड करण्याचा आमचा मनोदय आहे. त्याच्यासाठीची जी प्राथमिक तयारी आहे ही सुद्धा आम्ही पूर्ण केलेली आहे आणि रविवारी 27 तारखेला 7 ते 9 वाजेच्या दरम्यान मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी महावृक्षारोपणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होतोय. तर या कार्यक्रमाला वृक्षदिंडीने सुरुवात होणार आहे सकाळी 7 वाजता आणि वृक्षदिंडीने कार्यक्रमाची सुरुवात होऊन मान्यवरांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी वृक्षारोपण होऊन कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. या वर्षीचं नियोजन अतिशय छान पद्धतीने आम्ही केलेलं आहे. रोपंसुद्धा आम्हाला आदरणीय रघुनाथजी ढोले पाटील साहेब यांच्या सहकार्यानं, लिग्रा कंपनी माळेगाव यांच्या सहकार्यानं मिळालेली आहे. अतिशय दुर्मिळ अशी रोपं आहे. खरं तर ही रोपं मिळवणं आम्हाला खूप कठीण गेलं आणि त्यासाठी आम्ही वृक्षदान अभियान हे एक अभियान राबवलं, मी निसर्गाचा कर्जदार या टॅगलाईनच्या अंतर्गत. आणि खूप वृक्षमित्रांनी, खूप नागरिकांनी या कार्यामध्ये आम्हाला सहकार्य केलं. त्यांचा सर्वप्रथम मी आभार मानतो आणि आवाहन करतो सिन्नरमधल्या सगळ्या वृक्षमित्रांना की आपण या ठिकाणी आपल्या सहपरिवार बाळगोपाळांसह यावं, शासकीय नियमांचं पालन करावं. आम्ही त्या ठिकाणी ग्रुप्स केलेले आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला टोकन दिलं जाईल आणि आपण त्या ग्रुपमध्येच सोशल डिस्टन्स मेंटेन करून आपलं मास्क, सॅनिटायझर सोबत ठेवून त्या ठिकाणी यायचं आहे. तुमच्या ग्रुपमध्ये काम करायचं आहे आणि ग्रुपमध्ये काम केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणाहून जायचं आहे. अशा पद्धतीनं गर्दी होणार नाही, धावपळ होणार नाही, अशा पद्धतीचं आमचं नियोजन त्या ठिकाणी आहे. तरी पुनश्च एकदा आवाहन आहे सर्व वृक्षमित्रांना की या वृक्षयज्ञामध्ये आपण सक्रिय सहभागी व्हावं.
नमस्कार, मी अनिल जाधव. वनप्रस्थ फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 4 वर्षापासून वृक्षारोपण व त्यांचं वृक्षांचं योग्य संगोपन करण्याचं कार्य चालू असून हे सन 2021 हे वर्ष वनप्रस्थ फाउंडेशनच्या माध्यमातून हे 5वं वर्ष असून या 5व्या वर्षामध्ये 2100 वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. आणि गेल्या 4 महिन्यापासून आम्ही सर्व वृक्षमित्र मिळून जे अथक परिश्रम करून, श्रमदान करून दररोज सकाळी 6 ते 8 या वेळामध्ये श्रमदान करून वृक्षारोपणाची पूर्वतयारी केलेली आहे. उद्या या वर्षीच्या वृक्षारोपणाचं महावृक्षारोपण म्हणून आम्ही या ठिकाणी कार्य करत आहोत. दिवसेंदिवस पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास तो थांबवण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी आपण वृक्ष लागवड हे पहिलं आद्य कर्तव्य समजून वेगवेगळ्या कार्यक्रमप्रसंगी वेगवेगळ्या आपल्या आप्तेष्टांच्या स्मरणार्थ आपण वृक्ष लागवड करावी, त्यांचं योग्य संगोपन करावं, हे ह्यानिमित्त एक आपणास आव्हान आम्ही या ठिकाणी करतो आहोत. उद्याच्या या आमच्या महावृक्षारोपणच्या दिनानिमित्त आपण देखील कुठे ना कुठे आपण त्या ठिकाणी जरी येऊन नाही शकलात तर आपण ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी वृक्ष लागवड करावी आणि त्यांचं योग्य पद्धतीनं संवर्धन व संगोपन करावं, हे यानिमित्त मी आपणास नम्र आवाहन करतो, विनंती करतो. आपणास जर त्या ठिकाणी येणं शक्य नसेल आणि आपल्याकडे जागा नसेल तर आपल्याकडे जे काही उपलब्ध वृक्ष असतील, वृक्षरोप असतील, ते वृक्षरोप आम्हा वनप्रस्थ फाउंडेशनकडे, आमच्या स्वयंसेवकाकडे आपण दिलात किंवा त्याऐवजी आपण आपल्याला जी घडेल ते सहाय्य आम्हास केलात तर आम्ही निश्चितच आपण जे हातभार लावणार आहात या पर्यावरण संरक्षणार्थ त्याचा आम्ही वृक्षारोपणासाठी आणि त्याचं योग्य संगोपन करण्यासाठी पुरेपूर वापर करू आणि त्याचं यथोचित संगोपन करू. धन्यवाद.